तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे. एक असते मुंगी. मुंगी सगळ्यांनी बघितले? हा, तशा लहान मोठ्या वेगवेगळ्या रंगाच्या मुंग्या असतात. हात लावला चावतात ना? एक दिवस चावलेली ना मनान तुला मुंगी? तशी एक मुंगी असते. हा, तशी एक काय असते? मुंगी. आणि कबूतर. कबूतर सगळ्यांनी बघितले? हा, कुठलं पारवं असते वेगवेगळ्या रंगाचं, असं वेगवेगळं. कसं बोलते रे कबूतर? कसं बोलते? गुटुरगु. कसं करते? गुटुरगु करते. असं एक कबूतर असते आणि मुंगी असते. तर एकदा कबूतर झाडावर बसलेलं असते. झाडावर बसलेलं असते कबूतर आणि खाली तलाव असतो. त्या झाडाच्या खाली एक तलाव असतो. तर त्या झाडावरती एक मुंगी सुद्धा राहत असते. तर ती मुंगी आहे ना, ती जोराचा वारा आल्याबरोबर ती खाली पडते. पडते तर कुठे पडते? तलावात. आणि बिचारी अशी बुडायला लागते, अशी करते बिचारी, खूप रडते, मला वाचवा, मला वाचवा, खूप ओरडते. हा, मग हे सगळं कबूतर बघतो, अय्या बिचारी मुंगी पाण्यात पडले. मग तो काय करतो कबूतर, त्या झाडाचे असं पान तोडतो आणि खाली टाकतो आणि बघतो. मुंगी बिचारी अशी गटांगळ्या खात असते, तिच्या जवळ ते पान पडते. मग ती हळूच करून त्या पानावर चढते आणि वाऱ्याच्या वेगाने पान हळूहळू हळूहळू किनाऱ्याजवळ येते आणि ती किनाऱ्यावरती चढून जाते आणि अशा प्रकारे तिचे प्राण वाचतात आणि तिला खूप आनंद होतो. मग ती जाते आणि कबुतराला सांगते की तू माझे प्राण वाचवलेस, मी पण तुला कधीतरी उपयोगी पडेन. आणि असं सांगून त्यांची दोघांची खूप चांगली मैत्री होते. तर असेच खूप दिवस जातात. एक दिवस काय होते, त्या जंगलामध्ये एक शिकारी येतो बंदूक घेऊन. हा, असा शिकारी येतो आणि लांब असं एक तेच कबूतर बसलेलं असतं आणि शिकारी आहे ना त्या कबुतरावरती असा नेम पकडतो, हा असा नेम पकडतो आणि मारणार. मुंगी बघते, बापरे माझा मित्र कबूतर, आता ते मरणार, बंदुकीचं हे लागली, गोळी लागली तर मरू शकते की नाही. मग ती धाव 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 जाते त्या शिकाऱ्याच्या आणि पायाला जोरात चावते अशी. आणि कबुतराच्या ह्याच्यावर नेम पकडलेला असतो ना, तर जोरात चावल्यामुळे काय होतंय, हा असं करतो ना तो शिकारी, त्याच्यामुळे त्याचा नेम चुकतो आणि कबुतराला आवाज येतो ना बंदुकीचा, त्यामुळे कबूतर दूर उडून जाते. अशा प्रकारे ती मुंगी त्या कबुतराचे प्राण वाचवते. अशा प्रकारे एकमेकांची मदत करतात. तो ते कबूतर मुंगीची मदत करते आणि मुंगी आहे ती कबुतराची मदत करते. दोघं एकमेकांची खूप खूप मदत करतात, त्यामुळे दोघांचे प्राण पण वाचतात आणि दोघं आनंदाने राहतात. कशी वाटली गोष्ट? छान वाटली ना? शाब्बास, छान. टाळ्या वाजवा.